वृक्ष संवर्धन ही सध्या काळाची गरज बनलेली आहे. मागील काही दशकांत अमाप वृक्षतोड झाल्याने नवीन वृक्ष लागवड व त्यांचे संवर्धन अशी अत्यंत आवश्यक कामे आजच्या पिढीसमोर आहेत. त्या दिशेने वाटचाल चालू झालेली आहेच, परंतु सर्वांचा सहभाग व त्याबाबतीत सामाजिक जागरूकता आवश्यक आहे. प्रत्येकाला झाडांच्या सहवासाचा अनुभव आहेच. झाडे वातावरणातील विषारी घटक शोषून घेतात, तर प्राणवायू म्हणजेच ऑक्सिजन बाहेर सोडतात. त्यामुळे आपल्याला बागेत, जंगलात अथवा फक्त काही झाडांच्या संपर्कात येताच आल्हाददायक वाटत असते. झाडे असण्याचा परिणाम म्हणजे पर्यावरण एकदम स्वच्छ व सुंदर राहते. सर्वत्र एक हिरवळ पसरलेली दिसते. निसर्गाला वरदानरूपी असणारी झाडे ही पर्जन्यवृष्टीस देखील जबाबदार आहेत. ज्या परिसरात झाडे कमी असतील तेथे पाऊस अत्यंत कमी असतो. मानवाला झाडांचा उपयोग नेहमीच होत आलेला आहे. झाडांची पाने, फुले, फळे व लाकडे असे सर्वच अवयव माणूस कोणत्या ना कोणत्या प्रकारे दैनंदिन जीवनात वापरात आणत असतो. त्याशिवाय अनेक कीटक व पशुपक्षी हे झाडांच्या सानिध्यातच आपले जीवन व्यतीत करत असतात. जसजशी लोकसंख्या वाढू लागली तसतसा लाकडाचा उपयोग वाढू लागला. झाडे कापली जाऊ लागली, जंगले नष्ट होऊ लागली, औद्योगिकरण वाढले. परिणामी प्रदूषण व जागतिक तापमानवाढ अशा समस्या जाणवू लागल्या. त्यासोबतच वृक्ष संवर्धित करण्याची गरज भासू लागली. वृक्ष संवर्धन करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला लोकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची गरज आहे. झाडांचे महत्त्व जाणून घेणे व इतरांना पटवून देणे गरजेचे आहे. त्यासाठी अगदी शालेय जीवनापासून झाडांची निगा राखणे, त्यांना वाढवणे, त्यांच्या सहवासात राहणे अत्यावश्यक आहे. एखादा व्यक्ती वृक्ष लागवडीविषयी जर प्रेरणा मिळवू शकला व सोबतच त्याने झाडे लावायला आणि जगवायला सुरुवात केली तर त्याला खऱ्या अर्थाने वृक्ष संवर्धन समजले असे म्हणता येईल. प्रत्येक व्यक्ती अशा ध्येयाने प्रेरित झाला तरच आपण मोठ्या स्तरावर वृक्ष संवर्धन हा उपक्रम यशस्वी करू शकू. प्रदूषण व तापमानवाढ या समस्यांशी लढताना सर्वप्रथम आपल्याला लोकसंख्या नियंत्रणात आणावी लागेल. राष्ट्र अथवा राज्य पातळीवर वृक्ष संवर्धन निगडीत उपक्रम राबवावे लागतील. त्यासाठी सेवाभावी संस्था, विद्यार्थी वर्ग, कर्मचारी वर्ग, औद्योगिक संस्था अशा सर्व स्तरांवर प्रयत्न करावे लागतील.